ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पळस्पे ते जे एन पी टी महामार्गावरील जे एस डब्ल्यू कंपनीसमोर पळस्पे ते जे एन पी टी वाहिनीवर मारुती सुझुकी सेलेरिओ कारने पुढे जाणाऱ्या ट्रेलरला धडक दिली आणि कार रस्ता दुभाजकावर चढल्याने झालेल्या अपघातात गाडीतील एक जण ठार तर दोघे जण जखमी झाल्याची घटना आज पहाटे घडली आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सेलेरिओ कार चालक तेजस पालांडे, वय पंचवीस, राहणार नेरूळ याने मारुती सुझुकी सेलेरिओ कार क्रमांक एम एच शेहेचाळीस बी व्ही तेरा सतरा ही अतिवेगाने चालवली आणि कारच्या पुढे जाणाऱ्या अज्ञात ट्रेलरला धडक दिली. त्यानंतर कार रस्ता दुभाजकावर चढल्याने झालेल्या अपघातात त्याच्या शेजारी बसलेला विकेश तांबे, वय वर्ष बत्तीस, राहणार नेरूळ याचा मृत्यू झाला आहे. कार चालक तेजस पालांडे व सुजित खोसे, वय वर्ष सव्वीस, राहणार नेरूळ हे या अपघातात जखमी झाले आहेत. या अपघाताप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.